कोणाचा काही मुद्दा असेल तर अं, थोडक्यात सांगावं, अं, नाहीतर अं, त्यापुढे अं, माननीय पोलीस अधीक्षक सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
सगळे लोकांनी खूप चांगले सजेशन दिले. एकूण बत्तीस पॉईंट मी नोट करून घेतलेले आहेत. तो पहिले पॉईंट पासून आपण सुरू करू. आपण रामायण नगर वस्ती, तिथे जागाचा वाद आहे, दोन वेळेस दगडफेक सुद्धा झालेली आहे. तर त्याच्या बाबतीत आम्ही हे मीटिंग संपल्यानंतर आताच ठाणेदारचा मी रिव्ह्यू घेऊन टाकतो की त्यांनी काय काय केलेलं आहे आणि त्यामध्ये आणखी काय आपल्याला करता येते. बस स्टँड चौकी इथेच नाही, आपले पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये मॅन पॉवर तुम्ही आता ट्रान्सफरची न्यूज सगळ्यांनी बघितलेली असेल. किमान सहाशे लोकांच्या ट्रान्सफर करून आपण पोलीस स्टेशनला दिलेले आहे. केजला पण अराउंड वीस लोकां वीस जास्त लोक इथे भेटलेले आहेत. तो तुमच्या इथे स्ट्रेंथ होती त्याच्यापेक्षा आता अराउंड सत्तरची स्ट्रेंथ, पैसष्ट सत्तरची स्ट्रेंथ आपण केजला दिलेली आहे. तर ही चौकी आपण सुरू करणार, because अगोदर मॅन पॉवरच नव्हती, त्यामुळे ठाणेदार सुरू करू शकलं नव्हतं. आता आपण मॅन पॉवर दिलेली आहे, तर बस स्टँडची चौकी आपण सुरू करणार. नाव आता बस स्टँडची चौकी मेन जो आहे सगळ्यांचा आहे की चोरी. चोरीच्या बाबतीत बस स्टँड झाला, तहसील कार्यालय झाला, तिथे आपल्याला सीसीटीव्ही वगैरे लावायला लागेल. सीसीटीव्ही लावले, हा एरिया सीसीटीव्ही निगराणीमध्ये आहे, हे बेसिकली डेटरंट इफेक्ट राहते, तिथे चोर यायला घाबरतो. चोर कुठे चोरी करतो? जो सगळ्यात अनसेफ एरिया आहे, जिथे कोणी त्याला डिटेक्ट करू शकत नाही. तो सीसीटीव्हीच्या बाबतीत आता मी असा गृहीत धरतो, जेवढे लोक तुम्ही मीटिंगमध्ये आलेले आहेत सगळ्यांची आवाज किमान हजार दोन हजार लोक ऐकत असेल किमान. तो सीसीटीव्ही ऍटलीस्ट तुम्ही तुमची प्रोटेक्शनसाठी सीसीटीव्ही सुरू करा. सीसीटीव्ही कॅमेरा किती लोकांच्या घरी आहे, हात वर करा. हे बघा, हे आपली परिस्थिती आहे. आपली स्वतःची प्रोटेक्शनची जबाबदारी आपली स्वतःची आहे. मी माझ्या घरी सीसीटीव्ही लावलेले आहे, ठीक आहे. एसपी असताना सुद्धा आपण सीसीटीव्ही लावलेले, because माझी शरीरची जबाबदारी, माझ्या कुटुंबाची जबाबदारी, प्राथमिकता माझी आहे. तो सगळे लोक आज हे मीटिंग संपल्यानंतर तुमचे ऍटलीस्ट घरसाठी तुम्ही सीसीटीव्ही लावा आणि तुमची आवाज जेवढे लोक ऐकू शकते त्यांना सांगा की भाई सीसीटीव्ही लावा. हजार बाराशे रुपये मध्ये भेटते, असं काही आता कॉस्टली नाही राहिले सीसीटीव्ही कॅमेरा. हजार बाराशे रुपये मध्ये भेटते, सगळं फीड आपल्याला फोन मध्ये येते, कुठे बघू शकते. आणि तुम्हाला पोलिसांची मदत करायची असेल तर फक्त एक सीसीटीव्ही तुम्ही रोडवर डायरेक्शनवर लावा. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमचा सीसीटीव्ही, तुमच्या डीव्हीआर हे आम्ही जप्त करणार नाही. आम्हाला फक्त तुमच्या सीसीटीव्ही गुन्ह्याच्या डिटेक्शनसाठी पाहिजे. सीसीटीव्हीची फुटेज आम्हाला भेटली तो गुन्हा डिटेक्ट करायला सोपा होतो, शिक्षा द्यायला सोपा होतो. हे दोन्ही गोष्टी नसेल तर आपल्याला शिक्षामध्ये सुद्धा अडचण येते. त्यामुळे आज मी सगळ्यांकडून एक गृहीत धरतो की तुम्ही जाऊन किमान माझा एक वादा तुम्ही माझ्याशी करणार की सीसीटीव्ही तुमच्या जे जे काही क्षेत्र आहे तिथे तुम्ही सीसीटीव्ही साठी सांगणार.
ठीक आहे, बस स्टँडची चौकी आपण सुरू करणार आहे. इथेच नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू करणार आहे. सीसीटीव्ही एकदा लावले. मोटरसायकलच्या बाबतीत कोणीतरी सांगितले होते, इथे काहीतरी एक गँग सारखं आहे, ते चोरी करतात आणि तेच पुढे जाऊन त्यांना परत देण्याचा प्रयत्न करतात. तो कृपा करून तशी माहिती मला द्या, त्याच्यावर आपण रेड हँडेड त्यांना पकडून कारवाई करू आणि हे सगळे चौकी टोळीला आपण मोका लावू.